नमस्कार मित्रांनो, अजून एका लर्निंग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लिक्विडिटी झोन म्हणजे काय. लिक्विडिटी झोन म्हणजे शेअर बाजारात ती ठिकाणं जिथे खूप खरेदी आणि विक्री होते. या ठिकाणी खूप ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर्स असतात, त्यामुळे येथे सर्वात जास्त व्यवहार होतो. आता लिक्विडिटी झोनबद्दल आपण पूर्ण माहिती बघूया. लिक्विडिटी म्हणजे काय? लिक्विडिटी म्हणजे कोणत्याही मालमत्तेला, शेअर्स, क्रिप्टो, कमॉडिटी इत्यादी पटकन आणि सहज खरेदी विक्री करता येण्याची क्षमता. जिथे जास्त लोक खरेदी विक्री करत असतात तिथे लिक्विडिटी जास्त असते. लिक्विडिटी झोन कशा ओळखायच्या? सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवल. सपोर्ट लेवलवरती बघाल, जिथे शेअरचा भाव खाली येऊन थांबतो आणि परत वरती जातो. तसेच रेजिस्टन्स लेवल, जिथे शेअरचा भाव वर जाऊन थांबतो आणि परत खाली येतो. जिथे जास्त trading होते तिथे चार्टमध्ये मोठे कॅन्डल्स किंवा क्लस्टर दिसतात, व्हॉल्यूम खूप जास्त असतो. लिक्विडिटी झोन का महत्त्वाच्या आहेत? प्राईस मुवमेंट येथे होते कारण मोठे ट्रेडर्स जसे की बँक्स, एफ आय आयवाले, डी आयवाले येथे ऑर्डर प्लेस करतात. ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन होण्याची शक्यता जास्त असते. जर प्राईस या झोनमध्ये येऊन थांबला आणि पुढे गेला तर मोठी हालचाल होऊ शकते. ट्रेडर्सना चांगली एंट्री आणि एक्झिट पॉईंट मिळतात. लिक्विडिटी झोन्स कसे वापरायचे? ब्रेकआउटसाठी तयारी. जर शेअर या झोनमध्ये वेळ घालवत असेल आणि व्हॉल्यूम वाढत असेल तर मोठी हालचाल होऊ शकते. तसेच रिव्हर्सल ओळखणे. जर शेअर सपोर्ट किंवा रेजिस्टन्सवर असेल आणि मोठ्या कॅन्डलसह प्राईस रिव्हर्स होत असेल तर ट्रेड घेता येतो. तसेच स्टॉप लॉस सेट करणे. लिक्विडिटी झोन्स जवळ स्टॉप लॉस ठेवल्यास मोठे नुकसान टाळता येते. आता एक उदाहरण बघूया. समजा टाटा मोटरचा शेअर सहाशे रुपयेवरती सपोर्ट घेत आहे आणि साडेसहाशेवरती रेजिस्टन्स आहे. जर प्राईस सहाशेला येऊन पुन्हा वरती गेला तर हा सपोर्ट झोन आहे आणि जर सहाशे पन्नास ओलांडून गेला तर नवीन अपट्रेंड सुरू होऊ शकतो. जर साडेसहाशेवरून खाली आला तर हा स्ट्रॉंग रेजिस्टन्स झोन आहे. थोडक्यात, लिक्विडिटी झोन्स म्हणजे जिथे खूप trading होते आणि मोठ्या प्राईस मुवमेंट होतात. ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर्सनी हे झोन समजून घेतले तर त्यांना चांगल्या संधी मिळू शकतात.